नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होते की मला गावाला जायचं होतं, पण काही कारणास्तव म्हणजेच की पावसामुळे आमचं जाणं कॅन्सल झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही लवकरच निघालो जाण्यासाठी. तर सकाळी तयारी वगैरे केली आणि निघालो. तोपर्यंत पावसाला काही सुरुवात झाली नाही. जसं निघायला लागलो थोडंफार पावसाला शिटोडे सुरू झाले. तसंच रिमझिम पावसामध्ये आम्ही घरातून बाहेर पडलो. बाहेर निघालो तेव्हा कुठं पाऊस थोडा शांत वाटत होता, पण पावसामुळे पूर्ण वातावरण थंडगार आणि धुकं धुकंसं झालेलं होतं. आम्ही ज्या रस्त्याने जात होतो पूर्ण रस्ता धुका धुकासं झालेला होता. समोर काही दिसतच नव्हतं. जसं जसं जवळ जायचं तसं तसं समोरचं दिसत होतं. पूर्ण ठिकाणी धुकं धुकं होतं. त्यामुळे आम्ही गाडीवर न जाता बसने आलो, कारण रस्त्याने जर पाऊस लागला तर आम्ही ओल होऊ म्हणून आम्ही बसने, मी आणि शची आम्ही बसने आलो आणि शचीचे बाबा हे गाडीनं आले. आमच्या गावचा जो फाटा आहे त्या फाट्यापर्यंत आम्ही लवकरच बसने पोहोचलो, पण शचीच्या बाबाला यायला उशीर होता म्हणून आम्ही तिथंच थांबलो होतो. तिथं केकचं शॉप होतं, तर आम्ही तिथं आडोशाला थांबलो. तर शचीचं सुरू झालं, आई मला केक दे.
काय पाहिजे? हा, स्ट्रॉबेरी ते अजून फुलपाखरू अजून ते तसं तसं अजून. हा, बस झालं, संपलं.
आम्ही थोडा वेळ तिथं थांबलो असतो. शचीचे बाबा पण तिथं पोहोचले आणि त्यांनी शचीसाठी छान अशी पेस्ट्रीज घेतली. पेस्ट्रीज घेऊन शचीला तर खूपच खुशी झाली आणि आम्ही पेस्ट्रीज घेऊन निघालो घरी जायला. थोड्या वेळातच आम्ही घरी पोहोचलो, म्हणजे अवघे पाच ते दहा मिनटं आमचा फाटा दूर येतो. पाच दहा मिनटात आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचतेच आहे तर मावशी आलेल्या होत्या. मावशी आणि मम्मी दोघांची स्वयंपाकाची लगबग सुरू होती. त्यांनी लवकरच आमच्यासाठी चहा पाणी केलं. आम्ही चहा पाणी घेतलं. मी पप्पांची भेट घेतली. शची पेस्ट्री खाण्यात गुंग होती. पप्पा ही अंग टाकून होते, त्यांना थोडं कणकणसं होत होतं आज, पण तरीही थोडं इकडे तिकडे फिरणं त्यांचं चालू होतं. आम्ही आलो तर ते बेडवरती झोपून होते. थोडं त्यांच्याशी त्यांची हालचाल विचारले आणि लवकरच मम्मी आणि मावशींनी पानं वाढायला घेतले, कारण आम्हाला पोहोचायलाच अकरा वाजून गेले होते. तर अर्ध्या तासातच त्यांनी पानं वाढले. साडे अकरा वाजताशीच आज त्या मम्मीकडे puttar होता, त्यामुळे त्याच्या प-, पित्राचं जे विधू असतो तो करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. आधी पानं वगैरे वाढून घेतले आणि मी आणि शशीचे बाबा आमच्या दोघांचंही आज puttar ते बसवणार होते आणि घासही टाकायचा होता, म्हणून सर्व ग-, लगबग सुरू होती. सर्व पानं वगैरे वाढून झाले. त्यानंतर आजोबांचं पान आणि बंटी म्हणजेच माझा भाऊ त्याचंही पान वाढलं आणि आमच्या दोघांसाठी म्हणजे शशीचे बाबा आणि माझ्यासाठी आमच्या दोघांसाठीही पितरांचे दोन पानं काढून घेतले. देवालाही नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि आम्ही दोघंजण म्हणजे शशीचे बाबा आणि मी आम्हीही पित्र म्हणून तिथं पानावरती बसलो. आणि पप्पाला खाली वाकता येत नाही, खाली बसताही येत नाही, त्यामुळे सर्व विधी जे आहे ते मम्मीच करत होती. पप्पा फक्त हात लावत होते. तर आजोबांच्या फोटोला अष्टगंध वगैरे लावणं वगैरेपासून सर्व गोष्टी मम्मीनेच केल्या. मग आजोबांची सर्व पूजा वगैरे करून झाली. त्यानंतर शशीच्या बाबांनाही अष्टगंध वगैरे लावण्यात आलं, मलाही कुंकू वगैरे लावलं. आणि जे पित्तरचं जे पान असतं त्यावरती सर्व घास आपल्याला जो काढायचा असतो तर तो काढण्यात आला. तर शशीच्या बाबांना जे पान वाढलेलं होतं तर त्यांच्या पानावरून त्यांनी पूर्ण घास जो आहे तो अग्नीमध्ये घास टाकण्यासाठी सर्व जे आपलं वाढलेलं असतं ताटामध्ये जेवढे पदार्थ बनवलेले असतात त्यातून सर्व एक एक घास काढायचा असतो आणि तो त्या घासामध्ये टाकायसाठी द्यायचा असतो. तर तेच विधी शशीचे बाबा आणि मी आम्ही दोघांनी केली. सर्व जे आम्हाला वाढलेलं होतं ते सर्व एक एक घास घेतलं आणि ते त्या एका पोळीवर टाकलं आणि त्या पोळीचा सर्व पोळीचा कुचकरा करून म्हणजे पूर्ण एकत्रित करून त्यानंतर तो घास आपण जे अग्नी पेटवतो त्या अग्नीमध्ये टाकायचा असतो. तर आम्ही दोघांनी ते पूर्ण घास काढून घेतला. सोबतच मम्मीने एक पोळी घेतली होती आधी, त्यावरती सर्व जे बनवलेले होते पदार्थ ते घेतलेले होते. आणि पितरांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आमच्याकडे बनवली जाते ती म्हणजे गव्हाची खीर. हे मोस्ट ऑफ विदर्भामध्ये खूप कमी बनवतात, म्हणजे ज्या खानदेशातल्या मुली आहेत त्याच बनवतात. मोस्ट ऑफ हे खीर खानदेशमध्येच बनवली जात असते. मम्मी तिकडची असल्याकारणाने पितरांच्या वेळेस गव्हाची खीर ही आवर्जून बनवत असते. गव्हाची खीर बनवून झाली. पप्पांनी दुरूनच आजोबांना आणि बंटीला हात जोडले आणि निघालेत घास टाकण्यासाठी. बाहेर गौरी वगैरे पेटवण्यात आली आणि तिथे पप्पांनी त्यांच्या हाताने वर उभं राहूनच घास वगैरे टाकला. मम्मीने त्यावरती तूप वगैरे टाकलं आणि त्यानंतर वरती कावड्यासाठी पाच घास जे आहे ते टाकायला गेलेत. सोबतच कावड्यासाठी आपण एक ताट म्हणून म्हणजे एक पूर्णच आपण माणसाला जेवण वाढवतो तेवढं वा जेवणही आपण वरती ठेवलं तरी चालतं. इवन आपण एवढे जे पंधरा दिवस असतात पितृपक्षातले तेवढे पंधरा दिवसही आपले जे पितृ आहेत म्हणजे आपले जे पितृपक्षामधले आपले वाडवडील जे आहेत ते सर्व पितृपक्षात केव्हाही जेवण करायला येऊ शकतात. म्हणून आपण रोजही जर वरती म्हणजेच टेरेसवरती ताट ब नेऊन ठेवलं तरी चालतं. आणि असं नाही आहे की कावड्याच्याच रूपामध्ये आपले पितृ आपल्या कोणत्याही रूपामध्ये आपल्या घरी जेवण करायला येऊ शकतात. म्हणून पंधरा दिवस आपण कोणत्याही रूपात, जसं की कुत्रं, मांजर, इवन मुंग्या वगैरे यांनाही साखर वगैरे जे एवढं आपल्याकडं खायला देता येईल तेवढं आपण दिलं पाहिजे, जेणेकरून आपले जे पित्र आहे ते संतुष्ट राहतील आणि आपणही सुखात राहू. pitrupaksh हा पूर्ण पंधरा दिवसाचा असत असतो. तर पंधरा दिवसामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या तिथीनुसार ज्यांचे वाडवडील वारलेले असतात त्या तिथीनुसार ते त्यांच्या वाडवडिलांना जेवू घालत असतात. आमच्या विदर्भामध्ये मोस्ट ऑफ कोणीच तिथीवरती जेवण देत नसणार. सर्वजण एकतर अमावस्येला, एकतर बारसला किंवा न पंधरा दिवसामध्ये त्यांना जसं जमेल त्या हिशोबाने आपल्या पितरांना जेवू घालत असतात. पण शास्त्रानुसार जर सांगायचं झालं तर आपले वाडवडील ज्या तिथीला वारलेले असतात त्या तिथीला आपण त्यांना जेवू घातलेलं पाहिजे. आणि अजून एक सांगायचं झालं तर पंधरा दिवसामध्ये आपण कधीही आपल्या वाडवडिलांना जेवू घातलं तरी अमावस्येला म्हणजेच की सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण घास जो आहे तो टाकलाच पाहिजे. नाहीतर काही जण काय करतात की नाही, पंधरा दिवसामध्ये एक दिवस आपण जे पित्र आहेत ते बसवून घेतले, मग अमावस्येला टाकायची काही गरज राहत नाही. तर तसं नसतं, अमावस्येला आपण घास टाकायलाच पाहिजे. कारण आपण ज्या दिवशी आपले पित्र बनवतो त्या दिवशी आपण फक्त आपल्या वडिलांच्याच नावाचा किंवा आपले जे आता घरात आपले वडील जिवंत असले तर आजोबांच्याच नावाचा आपण घास तिथं टाकत असतो, त्या दिवशी त्यांना जीव घालत असतो. पण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपण सर्व जेवढे आपले वाडवडील वारलेले असतात त्या सर्वांच्या नावाचा घास त्या दिवशी टाकला जात असतो. म्हणून आपले जेवढेही पिढ्यानं पिढ्या ज्या वारलेल्या असतील ते सर्व त्या दिवशी संतुष्ट होत असतात. म्हणून आपण सर्व पितृ अमावस्येला सर्वांच्या नावानं जेवढे आपले पितृ येतात, जेवढ्यांचे नाव आपल्याला माहिती असली असतील तर बरं, नाही नाही माहीत असले तरी सर्वांना स्मरण करून आपण त्यांच्या नावाने तो घास टाकण्यात येत असतो. म्हणून ज्यांनाही pitrudosh वगैरे असेल त्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सर्वांच्या नावाने घास हा टाकावा आणि सर्व पितृ अमावस्या ही साजरी करावी. चला तर मंडळी, आमचे जेवण वगैरे झाले. तोच पप्पाच्या भेटीसाठी मामा मामी आले. येताबरोबरच त्यांनाही जेवण करायला लावलं, त्यांनी जेवण वगैरे केलं, पप्पांची भेट घेतली आणि थोड्या वेळातच जे आहेत मामा मामी निघून गेलेत. ते यांचं झालं आणि मावशींनाही लावली लगबग घरी जाण्याची, त्यांनी घाई केली घरी जाण्यासाठी, कारण आता पावसामुळे ना केव्हा पाऊस येईल काही सांगता येत नाही. मग ते बोलल्या जर पाऊस वगैरे येईल मला एकटीला जायला खूप लांब होते, म्हणून त्याही निघाल्यात. तर पप्पांची भेट घेतली त्यांनी निघता निघता आणि सोबतच सचीचीही भेट घेतली. आणि आम्हाला जास्त टाईमही त्यांच्यासोबत भेटला नाही. त्यांच्यासोबत टा जास्त टाईम स्पेंड करायसाठी आम्ही कालच येणार होतो, पण पावसामुळे आमचं हुकलं, म्हणून आज आम्ही आलो. तर थोड्या वेळेस त्यांच्याशी थोड्याफार गप्पा गोष्टी केल्या आणि लवकरच त्याही घरी जाण्यासाठी निघाला. शचीचा थोडाफार त्यांनी लाड केला आणि लवकरच त्या निघाला. पण आमच्या घरापासून आमचा जो फाटा आहे थोडा लांब येतो, त्यासाठी गणेश त्यांना गाडीवर सोडण्यासाठी गाडी घेऊन निघाला. तर शचीला वाटलं मावशी चालली, सोबतच आपली गाडीही घेऊन चालल्या, म्हणून शची मावशीला बघून जोरजोरात रडायला लागली.
बाय कर आईला, बाय कर ना.
ते गाडीवरच लक्ष आहे तिचं सर्व.
बाय आणते ना, वापस आणते ना. अरे अरे, तू जाते का? तू जाते का?
तू जाते का? तू जाते का? जा.
मावशी निघून गेल्या, शचीला थोडंफार शांत केलं आणि शची झोपी गेली. शशी झोपी गेली आणि आम्ही आजोबाच्या समोर जे पान होतं ते गाईसमोर टाकलं आणि बस तेवढं आवरचीवरच चालू होती आमची. तर तोच गावातील काही बाया पप्पांच्या भेटीसाठी आल्या. तर दहा पंधरा बाया आल्या होत्या एकट्या, त्यांचं चहा पाणी वगैरे झालं, त्या जा जातच आहेत. तर परत आरसोडचे मामा वगैरे आले, ते झाले, ते गेलेच. तर जोर जोरात पावसाला सुरुवात झाली, म्हणजे एकामागे एक असे कामं जे आहे ते चालूच होते.
पडशील पडशील. म्हण गाणं म्हण. असं कर बाबू. ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा. कसा देता पैसा? तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. हम्म, म्हण ए ग ए ग सरी माझे मडके भरी. कुठे आहे मडके? ते आहे का?
शची उठली आणि शचीचा सुरू पाऊस बघून शचीला जास्तच आनंद झाला आणि आता सध्या ती नवीन नवीन गोष्ट शिकत आहे, त्यामुळे तिला जास्तच आनंद वाटत होता. तिने सुरुवात केली गाणं म्हणायला, एरे एरे पावसा तुला देतो पैसा, एक एक सरी. हे जे गाणे आहेत ते आता चांगलेच पाठ करून घेतले आहेत आणि जोरजोराने गाणं म्हणून ती पावसाचा आनंद घेत होती. खरंच बालपण कसं असतं ना, कोणत्याच गोष्टीचं काहीच टेन्शन नसतं. पाऊस येतो या गोष्टीचा तिला खूप आनंद होत होता आणि बाकी सर्व शेतकऱ्यांना वगैरे पावसाचं खूप टेन्शन आलेलं आहे, कारण आता कंटिन्यू दोन महिने झाले पाऊस चालू आहे, त्यामुळे कोणतेच कामं होत नाही आहे. जे घरी राहतात त्यांचे घरगुतीही कामं होत नाही आहे आणि शेतकऱ्यांचे शेतातलेही कामं या पावसामुळे होत नाही आहेत. तर सर्वांची देवाकडे एकच प्रार्थना आहे की बाबा आता तरी थोडाफार पाऊस थांबावा आणि ऊन येऊ दे. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.